लातूरमध्ये अमित देशमुख यांनी मतदान केलेलं आहे. आपल्या पत्नीसह जात अगदी सकाळीच त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. लातूरमधनं ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या ठिकाणी लातूर हा कायमच देशमुखांचा बालेकिल्ला मानला गेलेला आहे आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत यंदा काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. उदय सामंत हे या ठिकाणी पोहोचलेत मतदान करण्यासाठी. सात वाजता मतदानाला प्रारंभ झालेला असून सर्व महत्त्वाचे नेते मंडळी आता मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचतायत. उदय सामंत आपल्याला बघायला मिळतायत. अमित देशमुख यांनी अगदी काही वेळापूर्वीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्या पाठोपाठ बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार हे मतदान करण्यासाठी पोहोचलेत. मुंबईचे ही महत्त्वाची दृश्य, आशिष शेलार यांनी मतदान केलेलं आहे. आशिष शेलार हे वांद्रे पश्चिम मधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांचा सामना होतोय काँग्रेसच्या आसिफ झकारिया यांच्याशी आणि त्यामुळे या ठिकाणी आता कोण बाजी मारणार हे बघायचंय. तर मुंबईतनं विलेपार्ले या परिसरातनं राहुल कुलकर्णी हे आपल्या सोबत आहेत. राहुल, सात वाजता मतदानाला सुरुवात झालेली आहे. मुंबईकरांचा नेमका कसा उत्साह बघायला मिळतोय?
नेहमी असं असतं की सकाळच्या वेळामध्ये मुंबईकर मोठ्या प्रमाणामध्ये मतदानासाठी बाहेर पडतात, जसे हे दृश्य दिसत आहेत. आणि हे फार महत्त्वाचं आहे, कारण काय झालं की दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा महानगरातला टक्का फारच घसरला. अगदी कुलाब्यामध्ये तर शेहेचाळीस सत्तेचाळीस टक्केच मतदान झालेलं होतं. विधानसभेच्या तुलनेमध्ये हा लोकसभेच्या मतदानाचा टक्का जरी घसरलेला असला तरी तो त्याचा अंतिम निकालावरती फार परिणाम झाला. म्हणजे महायुतीच्या बाजूने त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीनं असं विश्लेषण केलं होतं की चारशे पारचा नारा दिल्यामुळं आपले समर्थक असलेले मतदार हे काही मतदान केंद्राकडे आलेच नाहीत. आणि ही दृश्य ही फक्त मुंबईत नव्हती, तर मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये. परंतु आत्ता आत्ता बरं वाटतंय की ही सकाळी सात वाजल्यापासून ही रांग लागलेली आहे. अनेक जण तर मतदान करून बाहेर पडलेत. एक दोन गृहस्थ मला असे भेटले की ज्यांची डोमेस्टिक फ्लाईट होती. झालं मतदान?
I identify with voting. Thank you.
अरे वा, thank you, all the best सगळ्या महाराष्ट्राला.
All the best to you all. All the best सगळ्या महाराष्ट्राला.
धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
मला फोन.
हो, आणि हे हे अशा पद्धतीनं जे आपले जबाबदारी कृत्य जबाबदारी पार पाडून जे मतदार आले त्या मतदारांच्या दृष्टीनं आजचं मतदान अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही रांग अशीच वाढत जाईल अशी आपण आपण अपेक्षा करू. परंतु साधारणपणे मुंबईमध्ये असं म्हणतात की सकाळच्या वेळेला मतदान होतं आणि दुपारच्या वेळेला त्या मतदानामध्ये कुठेतरी तो टक्का घसरतो. हे एक मतदान केंद्र आहे साठे कॉलेज आणि पलीकडे आणखीन एक मतदान केंद्र आहे, तिथेही भल्या मोठ्या अशा रांगा लागलेल्या आहेत. ह्या मतदार आहेत की ज्यांनी, साठे मॅडम तुम्ही संस्कृत विषयाच्या अभ्यासका प्राध्यापक आहात, तुम्ही एक संस्कृत श्लोक मला म्हणून दाखवला. कुठला श्लोक?
राजा कालस्य कारणम हे शीर्षक आहे राजाचं.
हा, हो हो,
काळ चांगला आहे का वाईट आहे, देशामध्ये आवर्षण आहे किंवा काय ज्या काही संकट आहेत त्या संकटांवर मात करण्यासाठी राजा त्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने कार्य करतो हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणालात की राजा निवडण्याच्या दृष्टीनं प्रजेनं आता बाहेर पडायला पाहिजे.
होय, निश्चितच.
तो श्लोक कुठला म्हणालात?
मी त्याच्या त्याच्यात तुम्ही म्हणाला होतात की राज यथा राजा तथा प्रजा असं.
तथा प्रजा. हा
तर आपल्याला जसा राजा हवा असेल, आपल्याला हवा असण्याची संमती असण्याची गरज नाही.
हा
यथा राजा म्हणजे चांगलाच असला पाहिजे.
त्यासाठी तुम्ही बाहेर पडायला पाहिजे. तुम तुमचं मतदानाचं हे दाखवा, तुमची हे बघा, हे मतदान मतदान पहिलं मतदान करून गेलं तर हे हो
त्यासाठी म्हणजे सगळ्यात पहिलं मतदान माझं झालं. मी इथे सव्वा सहाला येऊन उभी होते. माझा नंबर होता खरं पाच सहा मागे, पण ज्या प्रकोष्ठ म्हणजे रूम ज्याच्यामध्ये माझं मतदान होतं तिथे सगळ्यात पहिल्यांदा मी होते.
चला, खूप खूप आभारी आहे तुमचा मी.
हां,
तर ही रांग जा ही रांग अशीच वाढत जाईल अशी आपण अपेक्षा करू.
धन्यवाद.
मी थोडीशी आकडेवारी पण बघितली की महानगरातल्या मतदानाचा टक्का घसरल्याचा अंतिम परिणाम हा निकालावरती होतो याचं विश्लेषण झालं आणि मग बरेच मुद्दे आले त्याच्यामध्ये की जसं मी मगाशी म्हणालो की चारशे पारचा नारा दिल्यामुळं काही पक्षाची समर्थक मंडळी ही बाहेर निघून गेली. आपण जेव्हा ह्या निवडणुकीची घोषणा झाली होती तेव्हा बुधवार का महत्वाचं ह्याचं सर्वात आधी विश्लेषण केलं होतं, कारण सोमवार मंगळवार हा वर्किंग डे आहे, बुधवारमध्ये तुमचं शासकीय कामकाज सुरू असतं, त्यामुळे लोकांना सुट्ट्या घेता आल्या नाहीत. त्याचा परिणाम किती होतो, कारण महाराष्ट्र हे अर्बनायझेशन झालेलं देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे. ह्या राज्यामध्ये पंचावन्न साठ टक्के शहरीकरण झालेलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ विधानसभा मतदारसंघ हे शहरामध्ये आहेत. आज हिंगोली घ्या, धाराशिव घ्या, काही जिल्ह्यातले मतदारसंघ कमी झाले आणि शहरातले मतदारसंघ वाढले. आणि पुन्हा बघा, आता ही रांग थोडीशी लगेच थांबलेली आहे. ही रांग वाढायला हवी, ह्या शहरातलं मतदान वाढायला हवं, कल्याणमधलं मतदान वाढायला हवं, पुण्यातलं मतदान वाढायला हवं. ते वाढलं तरच त्याचा अंतिम परिणाम हा निकालावरती होणार आहे. माझ्या माहितीनुसार निवडणूक आयोगानं यावेळेला बरेच प्रयत्न केलेत, जसं बुधवारची निवड हा त्याच एक प्रयत्नाचा भाग होता.
आणि हेच प्रयत्न कितपत सफल होतात?
बेस्ट बस.